उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढतीत विजयी झालेले अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांच्या आमदारकीवर आता गंडांतर आले आहे. त्यावर अपात्रतेची टांगती तलवार लटकू लागली आहे. कारण ती आता रद्द करा अशी याचिका विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्याकडे दाखल झाली आहे. त्यावर त्यांना विधानमंडळ सचिवालयाने आमदार सोनवणे यांना नोटीस बजावल्याने त्यांच्या अडचणी आता वाढल्या आहेत. दुसरीकडे ही नोटीस मिळूनही आमदार सोनवणे निर्धास्त असल्याचे दिसले. आपली आमदारकी शाबूत राहणार असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. दरम्यान सध्या हा जुन्नरचाच नाही तर उत्तर पुणे जिल्ह्यात मोठा चर्चेचा विषय झाला आहे. 8 महिन्यांपूर्वी जुन्नर विधानसभेतून सोनवणे हे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आणि महायुतीचे उमेदवार अतुल बेनके आणि महाविकास आघाडीचे शरद पवार राष्ट्रवादीचे सत्यशील शेरकर यांचा 6664 मतांनी पराभव करीत विजयी झाले होते. तिरंगी लढतीतील मतविभागणी त्यांच्या पथ्यावर पडली. शिवसेना तथा महायुतीने तिकीट न दिल्याने माजी आमदार सोनवणेंनी या निवडणुकीत बंडखोरी केली होती. अपक्ष म्हणून अर्ज भरला व ते निवडूनही आले. त्यानंतर त्यांनी यावर्षी 28 फेब्रुवारीला पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. तोच बेकायदेशीर असल्याचे सांगत पक्षांतर बंदी कायद्यानुसार शरद पवार गटाचे पदाधिकारी ॲडव्होकेट विजय कुऱ्हाडे यांनी थेट सोनवणेंची आमदारकी रद्द करण्याची मागणी विधानसभा अध्यक्षांकडे 14 मे रोजी केली. त्यावर 11 जून रोजी विधानमंडळ सचिव जितेंद्र भोळे यांनी सोनवणे यांना नोटीस काढत म्हणणे सादर करण्यास 7 दिवसात सांगितले. पण ते त्यांनी न केल्याने पुन्हा या महिन्यात 9 जुलैला दुसरी नोटीस त्यांच्यावर बजावण्यात आली आहे. दरम्यान त्या संदर्भात मीडियाने विचारणा केली असता मिळालेली ही नोटीस मी खिशात ठेवली असून 5 वर्ष माझ्या आमदारकीला काही धोका होणार नाही असा मोठा दावाही त्यांनी केलाय. अपक्षच आमदार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले असून फक्त महायुती सरकारला पाठिंबा दिला असून त्यांचा सहयोगी सदस्य बनलेलो आहे असा खुलासा त्यांनी केलाय. त्यावर विधानसभा सचिवालय तथा विधानसभा अध्यक्ष काय भूमिका घेतात याकडे जुन्नरचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. सोनवणेंची आमदारकी राहील की जाईल याविषयी तुमचं काय मत आहे? तसेच पराभवातून विरोधकांनी त्यांच्या निवडीला हे आव्हान दिले आहे असे तुम्हाला वाटते का? हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.